आज श्रावण कृष्ण अष्टमी, भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिन आणि श्री ज्ञानेश्वर माऊली जयंती. श्री ज्ञानेश्वर माऊली रचित भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी आयुष्यात एकदा तरी वाचावी असे म्हणतात, कारण सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते हा शोध पंधराव्या शतकात कोपर्निकसने लावला म्हणे. मात्र माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सातशे पंचवीस वर्षापूर्वीच सूर्याचे भ्रमण हा भास आहे हे वैज्ञानिक सत्य मांडले होते. उदय अस्ताचे प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्माची असता. सूर्य चालत नसून चालल्यासारखा दिसतो. सूर्याचे न चालता चालणे हा ज्ञानेश्वरीतील क्रांतिकारक शोध आहे. मानवी जन्माची प्रक्रिया कसल्याही उपकरणाची मदत न घेता ज्ञानेश्वर महाराज जेव्हा सांगतात तेव्हा नामांकित डॉक्टरांनाही आश्चर्य वाटल्याशिवाय राहत नाही. माऊली लिहितात, शुक्र शोणिताचा सांधा मिळता पाचांचा बांधा वायुतत्व दशधा एकची झाले. शुक्रजंतू पुरुषाच्या वीर्यामध्ये असतात व शोणित पेशी स्त्रियांच्या बीजांड कोशात असतात. या शोणित पेशी अतिसूक्ष्मदर्शक यंत्राशिवाय दिसत नाहीत. सूक्ष्मदर्शक यंत्राचा शोध चारशे वर्षातील आहे, परंतु माऊलींनी कसल्याही सूक्ष्मदर्शकाच्या मदतीशिवाय शोणित पेशींचा उल्लेख केला आहे. इथे त्यांच्यातील सर्वज्ञता दिसते. पृथ्वी सपाट आहे की गोल या प्रश्नावर शास्त्रज्ञात बराच काळ वाद चालला होता. पृथ्वी गोल आहे हा सिद्धांत आता जगमान्य झाला आहे. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सातशे पंचवीस वर्षापूर्वीच पृथ्वी गोल असल्याचे सांगितले. पृथ्वी परमाणूंचा उगाणा घ्यावा तरी हा भूगोलची काखे सुवावा, तैसा विस्तारू माझा पहावा तरी जाणावे माते. भूगोल हा शब्दच ज्ञानेश्वरीने मराठीला दिला आहे आणि पृथ्वी गोल असल्याचे निसंदिग्ध सांगताना परमाणूचाही मायक्रो इलेक्ट्रॉन स्पष्ट उल्लेख केलाय. पाण्याच्या घर्षणातून जलविद्युत निर्माण होते. हा विजेचा शोधही शे दीडशे वर्षापूर्वीचा आहे असे आपण मानतो, परंतु माऊली ज्ञानोबाराय सातशे पंचवीस वर्षापूर्वीच सांगतात की पाण्याचे जोरात घर्षण झाले की वीज तयार होते. तया उदकाचेनी आवेशे प्रगटले तेज लखलखीत दिसे, मग तया विजेमाजी असे सलील काई. सागराच्या पाण्याची वाफ होते, त्याचे ढग बनतात व त्याला थंड हवा लागली की पाऊस पडतो. ही पाऊस पडण्याची प्रक्रिया विज्ञानाने अलीकडे शोधून काढली आहे. परंतु माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात की सूर्याच्या प्रखर उष्णतेने मी परमात्माच पाणी शोषून घेतो व त्या वाफेचे ढगात रूपांतर करतो व इंद्रदेवतेच्या रूपाने पाऊस पाडतो. हे पावसाचे शास्त्रशुद्ध तंत्र सांगणारी ओवी अशी: मी सूर्याचेनी वेशे तपे तै हे शोषे, पाठी इंद्र होवोनी वर्षे, मग पोडती भरे. विज्ञानाला सूर्यमालेतील ग्रहांचा शोध लागला आहे. या विश्वाच्या पोकळीतील फक्त एकच सूर्यमाला मानवी बुद्धीला सापडली. अशा अनेक सूर्यमाला या पोकळीत अस्तित्वात आहेत. विश्वाला अनंत हे विशेषण लावले जाते. या विश्वात अनंत ब्रह्मांडे आहेत म्हणून भगवान अनंत कोटी ब्रह्मांड नायक ठरतात. परंतु माऊली ज्ञानोबारायांनी सातशे पंचवीस वर्षापूर्वीच सूर्यमालेतील मंगळ या ग्रहाबद्दल लिहिले आहे. विज्ञानाने शोध लावण्यापूर्वीच माऊली मंगळाचे अस्तित्व सांगतात. ना तरी भौमा नाम मंगळ, रोहिणी ते म्हणती जळ, तैसा सुखप्रवाद बरळ विषयांचा. किंवा जिये मंगळाची अंकुरी सवेची अमंगळाची पडेपारी. किंवा ग्रहांमध्ये इंगळ तया ते म्हणती मंगळ. इतकेच नव्हे तर नक्षत्रांचेही उल्लेख आहेत. रोहिणीचा वरच्या ओवीत आलाय. तसेच मूळ नक्षत्र परी जळोते मूळ नक्षत्री जैसे किंवा स्वाती नक्षत्र स्वातीचे नि पाणीये होती जरी मोतीये तरी अंगी सुंदराचिये का शोभती तिये. कॅमेरा आणि पडद्यावर दिसणारा चित्रपट यांचे मूळही ज्ञानेश्वरीत सापडते. जेथ हे संसार चित्र उमटे तो मनरूप पटू फाटे जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. अर्थात संकल्प विकल्पांमुळे मनाचे चित्र उमटवणारे पटल किंवा पडदा फाटून जातो. चित्रपटासाठी पडदा आवश्यक आहेच किंवा सरोवरात पाणी असेल तरच आपली प्रतिमा त्यामध्ये उमटते, ते आटून गेले तर उमटत नाही. या सर्व ओव्यांचा आशय लक्षात घेतला तर ज्ञानेश्वरीची अलौकिक वैज्ञानिकता ध्यानात येईल. म्हणूनच संत नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. अखिल मानव जातीला शाश्वत सुखाचा मार्ग दाखवणाऱ्या श्री ज्ञानेश्वर माऊलींना आज जयंती दिनी शतकोटी वंदन.